पंधरा जानेवारी रोजी परिमंडळ लोकशाही दिनाचे आयोजन एक जानेवारीपूर्वी निवेदन सादर करण्याचे आवाहन नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारीचा निपटारा पातळीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन केले आहे त्यानुसार पंधरा जानेवारी रोजी परिमंडळ लोकशाही दिन साजरा होणार आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी पंधरा दिवस आधी म्हणजे एक जानेवारीपूर्वी आपली निवेदने सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावी परिमंडळ एक कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा परिमंडळ दोन नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम परिमंडळ तीन उथळसळ वर्तकनगर लोकमान्य सावरकर नगर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावे परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनांमध्ये लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदने सादर करू शकतील नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदने संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत